हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर चाललाय माझा स्वयंपाक आता. कोथिंबीर वड्या केल्यात पहा मी. तर छान अशा कोथिंबीर वड्या लावून दिल्या. आता 10-15 मिनिटात होऊन जाते पहा कोथिंबीर वड्या. प्रियंकाच्या इथून मी आज गेले होते तर तिच्या इथून कोथिंबीर आणली पहा, ताजी ताजी कोथिंबीर. आणि आता त्याच्या छान अशा कोथिंबीर वड्या चाललंय बनवायचं काम. आणि पपई पण दिली पहा तिने. आणि तुरी शेंगा आणल्या सुवर्ण वहिनीच्या शेतातून. तर सुवर्ण वहिनी म्हणून आता मी तर घरी नव्हते, शेंगा तर घेऊन गेल्या या, पण ती गेली ती कामासाठी बाहेर. तर म्हटलं चल मग, प्रियांका मी गेलो होतो, चल म्हणलं शेंगा पण घेऊन जाऊ. तसे मागच्या वेळेस मी म्हटलं होतं मी शेंगा घ्यायला येणार आहे बा, तर ती म्हटली ती हा मी अजून तर काय आल्या नाही म्हणे, आल्यावर मी फोन करन. पण तिला फोन करायच्या आधीच मी हजर झाले आणि शेंगा घेऊन आले पहा छान अशा. मग अशीच उकाडल्या तर थंड पण झाल्यात. आता कोणाकोणाला तुरी शेंगा आवडते ते नक्की सांगा मैत्रिणींनो. छान लागतात पहा तुरी शेंगा. दीदीच काय चाललंय काय माहिती. वरण भाताच कुकर पण लावले सोबतच. दीदी काय करते?
आपण ती प्यायला देते ना.
आपणला आहे ना हुलग्याचं पाणी प्यायचंय पा. त्यांना कुणीतरी औषध सांगितलंय ते. हुलगे तर शिजलेत आता आणि त्यांना फक्त पाणी प्यायचंय पा, याच्यातलं पाणी दिलंय ते. आणि आता हुलग्याचं आता उद्या सकाळी भाजी होईल पा याची. सकाळी भाजी करेन मी हुलग्याची. नारळ पण फोडला तर नारळाचं पाणी एक टाकून मिक्स करून द्यायचं पाय त्याच्यात. नारळाचं पाणी पण टाकलंय त्याच्यात आणि ते प्यायचं पा गरम गरम. त्यांना उपाय सांगितलाय तसा, तर ते त्यांचं चाललंय करायचं काम. दिलेत आता शिजून ती. भैयाचा चाललाय अभ्यास. भैया काय करतोय?
काय काय नाही, अभ्यास चालला.
अभ्यास चाललाय. खरंच अभ्यास करत होता का काहीतरी खेळत होता?
नाही.
अभ्यासच करत होता ना? मार्क आले, मार्कशीट आले तुझं?
हा.
दाखव बरं.
आलंय.
दाखव ना. त्याचे मार्क आले 5, 6 महिन्याचे मार्कशीट 10, पण आता काही मला दाखवी नाही तो. पप्पांना दाखवायचंय का? दाखवतो काही मला दाखवतो?
नाही दाखवलं.
मला काय दाखवी ना. ते म्हणतो छान मार्क पडलेत मला. मी आधी पप्पांना दाखवलं, कारण त्याच्या पप्पांनी त्याला ना सांगितलं होतं अवन पडले बाई. अवनच आहेत का?
हा.
<laughs> काय माहिती कसे, मला तर काय दाखवी ना ते. त्यांना पप्पांना आल्यावरच दाखवीन मी. दाखवशील ना? चल कर मग अभ्यास. येऊ राहिले पप्पा पण थोड्या वेळात. 7:15 वाजलेत पा. आणि छान अशी गावात आरती चालू आहे पा. रोज संध्याकाळी आरती होत असती. इथपर्यंत आवाज येत असतो पा. बाहेर तर भरपूर आवाज येतोय. आता घंटी वगैरे मोठमोठे वाजवतात ना, स्पीकरच असते, त्यामुळे आवाज येतो सगळीकडे घुमतो. आणि ते आवाज ऐकून काही काही ना आरतीचा टाइम झाला म्हणून जाण्यासाठी पण तयार असतात पा लगेच. चालती भरपूर वेळ आरती चालती, त्याच्यामुळे पटकन जातात ज्याला जायचंय ते. आम्ही गावात होतो त्यावेळेस तर बाई आणि दिदी तर जायचे तिथं, अगरबत्ती वगैरे घेऊन जायचे मंदिरामध्ये रोज. त्यांना सवयच होती पा दोघांना पण. रोजची एक एक रुपया घेऊन जायचं आजीकडून आणि अगरबत्ती घेऊन जायची पा. घरात असलं तरी ते नाही म्हणायचे. है ना भैया?
भैयाला पण आठवण आली बा. भैया त्यावेळेस आहे ना पहिलीत होता नाही भैया, है ना? पहिलीतच होता भैया त्यावेळेस. जायचा पाच अगरबत्ती घेऊन, घरची नाही म्हणायचं, तो म्हणायचा 1 रुपये दे. मग 1 रुपयाला ते अगरबत्ती घेऊन जायचा पा त्या मंदिरात आणि सगळे मुलं जमा व्हायची. आता त्याचा मित्रच म्हणतोय पाहतो आरती, तो म्हटला मला आत्ता त्याचा मित्रच एक तो आरती म्हणत असतो. आता म्हटलं होतं याचं मी सकाळी करीन आता भाजी, पण आता आप्पांनी सांगितलंय म्हणे का फ्राय करा म्हणे, त्याचे कांदा आणि टोमॅटो घालून ते फ्राय बनवा, त्याची भाजी बनवा. करायची का मग? तू खाशील का?
हा.
आता ते करावंच लागणार आहे, नाही तर सकाळी छान भाजी झाली असती याची. काय म्हटले आप्पा?
करा म्हणले त्याचं.
भाजी करा म्हणले ना,
म्हणजे भाजी म्हणतात फ्राय.
करू फ्राय. हा भैया लागलाय पहा तुरी शेंगा खायला, ते म्हणतो कुठून आणल्या का? होय, कुठून आणल्या असत्या?
हा. कुठून आणले?
मी आणल्या चोरून. अरे मामीच्या तिथून आणल्या का? सुवर्णा मामी तिथून. हा कोणाच तिथं असतात म्हणूनच आणते ना मी. सुवर्णा मामी सांग ना, तुमच्या शेतातून आम्ही शेंगा आणल्या का? सांग ना पिल्याला. <laughs> ते म्हणतो कुठून आणल्यात, म्हणून आणल्या चोरून. मग आता काय सांगणार आहे त्याला, माहित नाही का कुठून आणल्या. त्याला म्हंटल मी कालच मी शेंगा आणायला जाणार आहे म्हणून. बघा शेंगा कसा खातोय. शेंगा तोडायला ना भरपूर वेळ लागला पहा. प्रियांका पण तोडू लागली मला शेंगा. चिकट काम असतं प्रियांका मध्ये, चिकट काम असतं शेंगा तोडायचं. पण तिने पण अशा छान अशा शेंगा तोडल्या, ती पण उकडून घेईन आता संध्याकाळी. ती म्हणली मी उकडीन संध्याकाळी. म्हणलं खा, छान लागतात, पुढच्या वेळेस तू परत जाऊन आणशील म्हटलं उलट. दीदी काय चाललंय तुझं?
काय? काही नाही.
तू भाजी बनवते का? आपण सांगितली तशी तुला. तू बनव भाजी.
हो.
बनवणार का मग?
मग.
कशी बनवशील?
हो. फ्राय.
काय काय टाकशील त्याच्यात?
टमाटर, कांदा आणि.
तर मग आज दीदीकडे भाजी पा, ती म्हटली मी करते भाजी. तर चला मैत्रीण, माझं चाललं ते काम. मी म्हटलं मला पण काम आहे म्हटलं. चला मैत्रीण बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.